भजेपार येथे माजी सरपंचाचा गोठा व किराणा दुकानाला लागली आग. गोठ्यातील संपूर्ण शेती उपयोगी अवजारे व किराणा दुकानातील सामान जळून झाले राख. तिरोडा तालुक्यातील ग्राम भजेपार येथे गोठ्याला आग लागून गोठ्यातील शेती उपयोगी अवजारे व गोठ्याला लागून असलेल्या किराणा दुकानातील संपूर्ण सामान जळून राख झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर असे की दिनांक तेरा जूनला रात्री पावणे अकरा वाजता दरम्यान भजेपार येथील माजी सरपंच भुवनेश्वरी खडकसिंग अंबुले यांचा गोठ्याला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आगीमध्ये त्यांचा गोठ्यात ठेवलेला जनावरांचा चारा व शेती उपयोगी अवजारे, नांगर, वखर, दतार, बैलबंडी सर्व तसेच गोठ्याला लागून असलेला किराणा दुकान मधील संपूर्ण सामान जळून राख झाला. शॉर्ट सर्किटमुळे गोठ्याला आग लागल्याचा अंदाज आहे. आग लागल्याचे कळताच अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. नगर परिषद तिरोडा व अदानी इथून अग्निशमन दलाचा गाड्या घटनास्थळी पोहोचल्या व गावकऱ्यांच्या मदतीने अग्नीवर नियंत्रण मिळवण्यात आले. जवळपास दोन तास चाललेल्या या अग्नितांडवात अंबुले यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीलाच शेतीचा मशागतीचे उपयोगी साहित्य व किराणा दुकानातील सामान जळून राख झाले आहे. त्यात अंबुले यांचे जवळपास सहा लाखांचे नुकसान झाले असून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.